Kalyan Palga मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर संबंधित डंपर चालकाला पोलिसांनी एका दिवसातच जामिनावर सोडून दिले. इतक्या गंभीर प्रकरणात पडघा पोलिसांची ही भूमिका अतिशय संशयास्पद वाटत असून त्यांच्याकडून दोन दिवसात डंपर चालकासह मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर पोलीस अधिकाऱ्यांची गडचिरोलीला बदली करण्यास सांगू, असा सज्जड इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी दिला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आणि शांताराम मोरे यांनी आज गांधारी पुलावरील या घटनास्थळी पाहणी केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पडघा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. यावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्यासह जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, विधानसभा संघटक संजय पाटील, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वायले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
त्याचं कारण असं की वीस तारखेला इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. तर त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये तो अजूनही I C यूमध्ये आहे. आणि असं असतानासुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा तो जो ट्रक चालक आहे तो ट्रक चालक आला, त्यांनी ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर कर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता आणि जो डंपर जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होतं याची शहनिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलाही पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा, त्या त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा, हे कुठलंही काहीही केलं नाही. आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि कल्याण हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहण्याचं ठरवलेलं आहे. आणि आमची पूर्णपणे मागणी आहे की त्या ट्रक चालकाला बरोबर त्याच्या मालकाला कारण त्याच्या मालकाच्या त्या इन्स्ट्रक्शन असाव्या का तू गाडी भरधावू नये आणि जर काय झालं तर तू गाडी सोड आणि तू निघून जा. पोलीस स्टेशनला जमा झाला, लगेच दुसऱ्या दिवशी जामीन झाला. याच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि कुठेतरी काहीतरी अर्थकारण झाल्याचं आपल्याला समजतं. त्यामुळे पडघा पोलीस स्टेशन हे सर्व ज्यांनी पंचनामा केले ते आणि शेवट तिथले जे मुख्य पी I आहेत ते मला वाटतं कुंभार म्हणून आहेत, कुंभार म्हणून जे आहेत, तर त्यांना काल फोन केला की बाबा काय माहिती आहे, तर त्यांना आरोपीचं नाव माहिती नाही, प्रश प्रकरणाचं काही माहिती नाही, नाही मी ते तपास अधिकाऱ्याला विचारून सांगतो, अशी थातुरमातुर उत्तरं ते एक जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर देत असतील तर आम्हाला सर्वांना संशय आहे की ह्या प्रकरणात काहीतरी काळेबेरं झालेलं आहे, त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे, म्हणून ती गाडी अजून काढत नाही, जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो. आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची, शांताराम मोरे साहेब आहेत, मी आहे इथे, की त्या ट्रक चालकाला तर कराच, परंतु त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा आणि ते काय त्या याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिक समोर बाहेर काढा. त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आज त्यांनी त्यांची आई गमावलेली, भाऊ त्यांचा मृत्यूशय्येवर पडलेला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर पी आय कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार एस पींना तर भेटणारच, परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथानपणा केला असेल, दिरंगाई केली असेल, कसं आहे माहिती आहे का, मग आपल्या गडचिरोलीला कर्तबगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तबगार जर पोलीस अधिकारी असतील तर त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू, जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे. मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना ते त्याचं तजवीज आम्ही करू, परंतु ह्या प्र
जे या गांधारी ब्रिजवर जे घडलेलं आहे ते खरोखरच खूप दुःखदायी घटना आहे आणि एक महिला त्या ठिकाणी वारलेली आहे आणि एक माणूस त्या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. वास्तविक पाहता हे सर्व पोलीस प्रशासनाने हँडल केलं पाहिजे. इथं हे लोक दिरंगाई करतात म्हणून ह्या असे लोक रस्त्यावर कोणालाही उडवत सुटलेत आणि आमचे पोलीस प्रशासन जे आहे पडघ्याचे ते तर त्याच्याहून पुढे आहेत, तर त्यांना कुठल्याही कायद्याचा लोकांना धाक दाखवायचा आणि आता आमच्या मी त्याचा प्रतिनिधित्व करतो, पडघा मी स्वतः राहतो, तर तिथली परिस्थिती खूप वाईट आहे. त्या पोलीस प्रशासनाने एवढी बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे, कोणालाही गुन्हेगार असेल कोणालाही असेल त्याला पाठीशी घालणं हे यांचं काम आहे.
ते आहेत स्वतः आणि त्यांच्याबरोबर तो त्यांचा स्टाफ जो आहे तोही तसाच आहे. त्याच्यामुळं इथे जी घटना घडलेली आहे आम्ही त्यांच्या पाठीशी तर आहोतच दोन्ही आमदार, आणि येत्या सेशनमध्ये आम्ही हा आवाज उठवणार आहेत. त्या कुटुंबाला त्यांचा न्याय न्याय हक्क मिळाला पाहिजे. हा त्या ट्रक मालकावर, त्या ड्रायव्हरवर दोघांच्याही कारवाई झाली पाहिजे. कारण तो ट्रक ड्रायव्हर एका रात्रीत त्याला ठेवतात, दुसऱ्या दिवशी त्याला जामीन करून लगेच सोडून देतात. हे काही मिलीभगत झाल्याशिवाय हे लगेच सोडू शकत नाही. याचं कारण त्या ट्रकमध्ये काय आहे, दादा जसं दादा बोलला का त्याची शहानिशा केली पाहिजे. म्हणजे एवढा सुसाट तो ड्रायव्हर येतो, ह्या बाजून त्या बाजूला गाडी नेतो, रिक्षाचा चकाचूर करतो, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाला आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनावर कठोर कठोर कारवाई करावी.
माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही. माझ्या सासूबाई होत्या, सगळ्या घराचा आधार होत्या. आज त्यांच्यावरच त्याच नाही राहिल्या आमच्यासाठी. आणि त्यांना एवढं हे झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक, त्याला दोघींनाही काही झालं नाही. पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी. माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा, आईला वाचवा, पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं. पोलीस लोकांनी खूप हलगर्जीपणा केला त्यांच्यासाठी. जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती. आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहीत नाहीये की त्यांच्या आईचं काय झालंय, अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे. आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसे तोंड देणार, त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्या जवळ नाहीये म्हणून. सर, आमच्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, आम्ही कोणाला सांगू नाही शकत. काय करणार या परिस्थितीचा आम्ही? कसा न्याय मिळणार माझ्या सासूला? माझ्या सासूला न्याय मिळालाच पाहिजे.
काही एकीकडे ते रुग्णालयात तर दुसरीकडे ज्यांनी हा अपघात घडवला तो बाहेर सुटला आहे जामिनावरती. पोलिसांनी जी कागदपत्र करायची होती त्याप्रमाणे केलं नाही. काय नेमकं तुम्हाला तुमची शंका?
पोलिसांनी हलगर्जीपणा खूप केला आहे. त्याला सोडण्यामुळे मागचं कारण पोलिसांनाच माहिती आहे. आता त्यांनी मध्ये काय केलं काय नाही, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही. आम्ही आमच्या दुःखामध्ये होतो म्हणून आम्ही काहीच नाही करू शकलोय. पण माझं एकच म्हणणं आहे, माझ्या सासूला न्याय मिळावा बस, मला दुसरं काहीच नाही. माझ्या कुटुंबाच्या आर्थिक आणि मानसिक परिस्थिती खूप खराब आहे आज. त्यांच्यासाठी काहीतरी व्हावं माझं हेच आहे. माझ्या मिस्टरांना खूप खूप म्हणजे खूप धक्का बसणार ही गोष्ट ऐकल्यानंतर, पण त्याला आणि त्याच्या मालकाला अटक व्हावी हेच आमचं मनापासून हे आहे.